Hello, good morning. बघता बघता गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आला. गणपती बाप्पा आले, 11 दिवस घरात बसले, आनंद घेऊन आले, आनंद उत्सव घेऊन आले आणि आता त्यांच्या जाण्याचा दिवसही आला. अहो, जाण्याचा दिवस कुठं, आजच तर तो दिवस आहे त्यांच्या बाप्पाच्या जाण्याचा. त्यासाठी आईंनी काल जास्वंदाच्या कळ्या आणल्या होत्या आणि थोडीशी गुलाबाची फुलं पण आणली होती आणि खूप सारी दुर्वा घेऊन आल्या होत्या. पण ती जी दुर्वा आहेत ना, ती नीट करायची होती, म्हणून मी सकाळी सकाळी दुर्वा नीट करायला बसले आणि त्याचा हार बनवणार होते. माझ्याबरोबर माझी मोठी मुलगीसुद्धा बसली होती. असं आपण जेव्हा कुठलंही काम करत असू ना, तेव्हा त्या कामामध्ये आपण आपल्या छोट्या मुलांनासुद्धा सामील करून घ्यायचं, म्हणजे त्यांनासुद्धा कळतं, त्या शिकतात, त्यांना आपली रूढी परंपरा, आपले सण सगळं कळतं. आणि मोठी करायला लागली ना की तिच्या मागोमाग आपोआपच बाकीच्या पण करू लागतात. आम्ही इथं नीट करायला बसलो आणि मी हार बनवून घेतला. त्यानंतर मी देवांची पूजा करून, आरती वगैरे करून, नैवेद्य वगैरे दाखवून गणपती बाप्पाची दृष्ट वगैरे मी काढणार होती आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं आम्ही विसर्जन करणार होतो. गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आला की माझ्या डोळ्यात टचकन पाणी येते आणि मला तो 3 वर्षापूर्वीचा प्रसंग आवडतो. काय झालं होतं तुम्हाला नक्की सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 3 वर्षापूर्वी म्हणजे जिजाच्या जन्माचा दिवस. तो दिवस मी कधीच विसरणार नाही. त्या दिवशी माझा पुनर्जन्म झाला असं म्हणणंच काही चुकीचं नाही. तर बरोबर गणपती विसर्जनाचा दिवस होता आणि दुपारचे 12 होते. आमचा वडापावचा धंदा चालू होता. तर दुपारचे 12 वाजले होते आणि माझे मिस्टर भाजी नेण्यासाठी घरी आले होते आणि त्यांनी मला सांगितलं की बटाटा लाव दुसऱ्या भाजीसाठी. मी बटाटा कुकरमध्ये भरला आणि बटाटा लावण्यासाठी नळाखाली कुकर ठेवलं पाणी भरायला आणि माझ्या दोन्ही मुलींना जेवायला बोलवायला मी बाहेर आले. बाहेर आमच्या समोर म्हणजे दारासमोर एक टाकी होती, म्हणजे खाली जी जमिनीत असते ना टाकी, ती टाकी होती. त्या टाकीला झाकण होतं ते कडाप्प्याचं आणि ते थोडंसं अलगद होतं. मला काय माहीत नव्हतं की ते झाकण अलगद आहे, म्हणून मी त्या टाकीवर जाऊन उभी राहिली. दरवर्षी वर्षभर मी तिथे राहिलो होतो ना, आम्ही तेव्हा भाड्याने राहिलो होतो, मी कंटिन्यू उभी राहायची, पण त्यावेळेस काय नाही. पण त्या दिवशी काय झालं होतं काय माहिती, ते झाकण सरकलं आणि मी टाकीत पडले. 9 महिन्याची मी प्रेग्नंट बाई होते आणि माझे 9 महिने पूर्ण झाले होते. डिलेवरीची तारीखसुद्धा उलटून गेली होती, पण काही त्रास होत नव्हता म्हणून काही डिलेवरीला आम्ही गेलो नव्हतो. आणि बरोबर 19 तारीख होती, गणपती विसर्जनाचा तो दिवस होता. त्या दिवशी मी बरोबर 12 वाजता त्या टाकीत पडले. मला कसंच हलता येत नव्हतं. मी पूर्ण आतमध्ये पण नाही पडले, अर्ध्यात अडकून राहिले. पोट आलं होतं पूर्ण, ते पोट वरती आणि बाकी भाग खाली, अशी मी टाकीत अडकले. आणि तो कडप्पा होता ना, तो पाठीमागे चौक त्रिकोणात अडकला होता मला. त्या कडप्पामुळे मला धड वर पण येता येत नव्हतं आणि खाली पण जाता येत नव्हतं. 2.5 तास मी बरोबर त्या टाकीमध्ये तशीच अडकून होते आणि खूप खूप प्रयत्न केला लोकांनी मला बाहेर काढायचा, पण कसंच मला ते बाहेर काढत नव्हते. मी गणपती बाप्पाला पण खूप विनवण्या केल्या की बाप्पा मला आणि माझ्या बाळाला वाचव. आई पण त्यावेळेस फक्त आई घरी होत्या आणि हे पण नव्हते, हे निघून गेले होते भाजी घेऊन.
कोणीच नव्हतं. आजूबाजूला जी माणसं होती त्यांना आईनी गोळा केली. घरात गणपती बसले होते. गणपती बाप्पाला शेवटी आईने हात जोडला की माझ्या सुनेला आणि बाळाला वाचव, मी तुला वर्षभर घरात पूजेन. त्या दिवसापासून आम्ही गणपती घरात वर्षभर ठेवायला लागलो. ती प्रथा चालू केली. माझ्या मूळ घरी ही प्रथा चालू आहे. घरी आबा म्हणजे माझे जे मोठे सासरे आहेत ना, ते गणपती पूजायला मिळावा म्हणून घरात वर्षभर ठेवतात आणि तीच प्रथा आता आमच्याकडे पण चालू झाली. आणि त्यानंतर कडप्पा फोडून मला 2.5 तासांनी बाहेर काढलं गेलं. असं माझं त्या दिवशी पुनर्जन्म झालेला आहे. कसं वाटलं तुम्हाला मला नक्की कळवा. एन्जॉय.